शुभ दीपावली. या दिवाळीत उजळू दे नवी संधी, नवे यश आणि गोडवा राहू दे आपल्या सहकार्यात. आपले शुभचिंतक श्रीमती मीराबाई वसंतराव चव्हाण मराठे, माजी जिल्हा परिषद सदस्य व महिला बालकल्याण समिती सदस्य, धुळे. तसेच पेहलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान, जुन्नेर, तालुका जिल्हा धुळे. आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भूषण वसंतराव चव्हाण मराठे, प्रथम लोकनियुक्त सरपंच, जुन्नेर, अध्यक्ष पेहलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान, जुन्नेर. सौ पूजा भूषण चव्हाण मराठे, जुन्नेर.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
दिवाळी सणानिमित्ताने शहरातील बाजारपेठ सजल्या. दिव्यांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली असून दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळत आहे. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोड भागात देखील आज सकाळपासून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत असून यात आकाशकंदीलसह सजावटीचे साहित्य तसेच रांगोळी, लक्ष्मीच्या मूर्ती, फटाके यांनी बाजारपेठ सजल्याचे पाहायला मिळत आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतील गर्दी कमी झाल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले असून नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीचा फटका काही प्रमाणात यंदा व्यापाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. तसेच विविध प्रकारचे आकाशकंदिलांसह इको फ्रेंडली आकाशकंदीलला देखील नागरिकांकडून मागणी वाढल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
केवलानी फुलाला चौकात अ, धुळे अ, याच्या माझं शॉप आहे. अ, यावर्षी आकाश कंदिलांचा दिवाळीनिमित्त खूप जबरदस्त कस्टमरचा प्रतिसाद आहे. यावर्षी इको फ्रेंडली आकाश कंदीलचा खूप आपल्याला भेटतोय एकदम. आणि अ, काही आकाश कंदील सोडून जे बाकीचे वस्तू आहेत, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, त्याच्यावर जीएसटी आता कमी जे अ, सरकारने केलंय त्याचे पण चांगला परिणाम आहे. आणि अ, किमती पण मागच्या वर्षापासून ते इफेक्ट झाले, कमी झाले, ते ते अ, हे भेटतोय. आणि आता दोन दिवसापूर्वी जे एक्झाम संपले, एक्झाम संपल्यावर जे अ, प्रतिसाद आहे मार्केटला, एकदम जबरदस्त गर्दी झाली आहे आणि पूर्ण आपल्या लाईनीमध्ये पूर्ण दिवाळीचं मस्त काम चालू आहे.
अतिवृष्टीचा काही परिणाम झाला यंदा राज्यात पाऊस झाला.
हो, पावसाचा पावसाचा परिणाम अ, बघायला भेटतोय. पावसाचा परिणाम यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप अ, पाऊस झाल्यामुळे थोडस परिणाम आहे, पण अ, प्रतिसाद चांगला आहे, कस्टमर एकदम चांगला आहे, काय टेन्शन नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र लक्ष्मण मोरे, माजी सरपंच, अवधान उपनगर, धुळे.